नमस्कार मैत्रिणींनो, आपले Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला दहीहंडीचा प्रसाद किंवा गोपाळकाल्याचा प्रसाद कसा बनवायचा ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने चवीला भन्नाट असा लागणारा, अगदी 10 मिनिटात तयार होणारा हा गोपाळकाल्याचा प्रसाद तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी तुम्हाला आज. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक वाटी दही घेतलं, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये साखर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया व चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर एक वाटी भिजलेले पोहे घेतले. पोहे आधी व्यवस्थित भिजून घ्या, त्यानंतर ह्या दह्यामध्ये टाकून घ्या. सर्व पोहे टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी लाह्या टाकूया. एक वाटी इतकी काकडी साल काढून बारीक अशी चिरून घेतली आहे, तिला पण टाकून घेऊया. अर्धी वाटी डाळ्या टाकूया, ज्या खायच्या डाळ्या असतात त्या टाका. एक वाटी इतके डाळिंबाचे दाणे घेतले, त्याला पण घालून घेऊया. एक वाटी खोबरं किसून घेतलंय, त्याला घालून घेतलंय. एकदम बारीक असं किसून घ्या. भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला. एक तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर हिंग पावडर घालूया. हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्या, त्या फोडणीमध्ये घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित परतून घेऊया. तुमचा जितपत प्रसाद आहे त्या अंदाजानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकू शकता. जी बी आपण कडकडीत अशी फोडणी तयार केली आहे, आपली फोडणी तयार झाली आहे. ही फोडणी लगेच आपल्याला ह्या प्रसादावरती टाकून द्यायची आहे. त्यावर अर्धंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबू ही आवर्जून पिळा. गोड, आंबट, तिखट खूप छान टेस्ट येते ह्या दहीहंडीच्या प्रसादाला. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा प्रसाद आज मी तुम्हाला दहीहंडीचा दाखवला आहे. नक्की करून बघा या गोपाळकाल्याला. हा प्रसाद मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवला आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. पूर्वीच्या काळी याच पद्धतीने प्रसाद बनवला जायचा. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व असा झटपट होणारा दहीहंडीचा किंवा गोपाळकाल्याचा प्रसाद तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.